या सोहळ्याला सरन्यायाधीश Bhushan gavai, मुख्यमंत्री Devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath shinde, उद्योगमंत्री Uday samant उपस्थित राहतील. तर सरन्यायाधीश आज मंडणगडमध्ये असतील, या कार्यक्रमाला ते उपस्थित राहत आहेत.
Ratnagiri जिल्ह्यातल्या मंडणगड येथे दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नवीन इमारतीचे इथे लोकार्पण सोहळा आज होणार आहे. देशाचे सरन्यायाधीश Bhushan gavai तसेच मुख्यमंत्री Devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि उद्योगमंत्री Uday samant तसेच योगेश कदम यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती असणार आहे. हा सोहळा या ठिकाणी होतोय. 11 वाजता या सोहळ्याला सुरुवात होईल आणि या सोहळ्याची पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. अर्थातच जे मंडणगड तालुक्यातील नागरिक होते त्यांना कोर्टाच्या कामासाठी दापोली येथे जायला लागायचं, त्यामुळं एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या भूमीत किंवा त्यांच्या या गावी साधारणपणे हा सोहळा होतोय आणि त्यामुळं लोकांची आता जी कोर्टात जाण्याची जी साधारणपणे हाल होत होती किंवा जी मागणी होती मागच्या अनेक वर्षांपासूनची की मंडणगड येथे न्यायालय करा, ती मागणी पूर्ण झालेली आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहेत Bhushan gavai साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा सोहळा इथे संपन्न होतोय. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह Amol more, ABP majha, Mandangad, Ratnagiri.
दरम्यान या उद्घाटन सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेवरून वादाची शक्यता आहे, कारण न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमंत्रण